नमस्कार, मी Vasudev R Salvi. तर आज आमची कुणबी समाजाची शैक्षणिक मीटिंग आहे. तर आम्ही आता शिरोडकर शिरोडकर स्मारक आलेलो आहोत मीटिंगसाठी. धन्यवाद.
मुलांना मार्गदर्शन शिबिर आयोजित केलं आहे. त्या शिबिराला सर्वांनी चांगली उपस्थिती दिली, त्याबद्दल सर्व मुलांचे धन्यवाद. स्वागत आहे. कारण हा पहिलाच प्रयत्न आहे आपला, त्यामुळे कसं आपल्याला पण माहीत नव्हतं की काय होईल. तर या आयोजन करताना आम्ही मार्गदर्शनासाठी आपले निलेश कुळये सर त्यांची थोडक्यात ओळख मी करून देईन. आपण कुणबी समाजामध्ये त्या संघटनेमध्ये वावरत असताना समाजाविषयी अत्यंत कळकळीने प्रत्येक वेळी धाव घेणारे असे आणि उच्च शिक्षित आणि मन मिळावू, कारण त्यांना कधी कॉल केला तर ते समोरून आम्हाला सर म्हणतात. त्यांच्या एवढी आमची पात्रता नाहीच आहे, पण तरी पण ते समोरून साहेब किंवा सर या शब्दानेच आम्हाला आठवण आवाज देतात. त्यामुळे त्यांचं या ठिकाणी स्वागत आहे. असे मन मिळावू मार्गदर्शक आम्हाला आज लाभले आहेत. त्यांनी आमच्या मुलांना चांगलं मार्गदर्शन करावं, जेणेकरून शिक्षणाची आवड आणि त्या हेतूने ते पुढे कसे जातील, कोणत्या मार्गाने जातील, त्यांचं मार्गदर्शन करणार आहे. तर आपण पहिली वेळ आपल्या महामानवांची पूजा करूया, दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाला सुरुवात करूया. गुरुवाडी भूषण छत्रपती शिवाजी महाराज, महाराष्ट्राचं आराध्य दैवत, त्यांना पुष्पहार अर्पण करून आणि दीपप्रज्वलन. दीपू, पहिलं दीपप्रज्वलन.
या पुढे. व्हिडिओ कुठे?
करा आता, पाच जण आहेत, पाच जण करा.
अरे इथे ये ना पुढे. आधी उभं राहा, उभं राहा.
कॉफी करायची.
तर तुम्ही इथे या ना, पुढे या.
चालेल सर.
मी लावतो. थोडे स्टिकर नाही थोडे.
नाही.
तो हार पण इथे.
छत्रपती शिवाजी
महाराज की जय. सावित्रीबाईला फुले घाला, हार घाला. या पण महिला कोणतरी या.
सगळ्यांनी या, मागे उभे राहा.
नाही नाही, या तुम्ही महिलांचं सावित्रीबाई म्हणजे तुम्ही महिला आले पाहिजे सर्व. या इकडे. त्यांनी तुम्हाला शिक्षणाचा अधिकार दिलाय, म्हणजे माती धोंडे दगड त्यांनी अंगावरती घेतले, लक्षात ठेवा.
तुम्ही आता फुलं.
आणि तुम्ही आता फुलं घाला, हार घाला त्यांना. असे आपले मंडळ सेक्रेटरी बोलतात.
कुणबी समाज दुर्गावडे, आपलाच समाज, आपलीच संघटना आणि या संघटनेने आयोजित केलेला हा विद्यार्थी मार्गदर्शन सोहळा. अतिशय आनंद वाटतो या सर्व मंडळींचा, या सर्व या संघटनेचे जे पदाधिकारी आहेत, या संघटनेचे जे खंदे कार्यकर्ते आहेत, त्या सर्वांचा अभिमान वाटतोय. कारण सातत्य कसं असावं तर या संघटनेकडून या छोट्याशा समाज घटकाकडून शिकावं. तर याच्या आधी देखील 2-3 महिन्यापूर्वी देखील एक कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. त्यावेळी देखील उत्स्फूर्त असा पूर्ण हॉल खचाखच भरून गेला होता. आणि त्याच्यानंतरची पुन्हा ही दुसरी शृंखला आहे की विद्यार्थी मार्गदर्शन सोहळा. मला खूप अभिमान वाटतो की आपला समाज आपल्याला एक चांगला विचारमंच उपस्थित करून उपलब्ध करून देतो आणि आपले विचार आपल्या समाज बांधवांच्या समोर मांडण्याची संधी देते. याच्यासाठी मला या गोष्टीचा सर्व अभिमान वाटतो आणि इथले जे सर्व आयोजक आहेत त्या सर्वांवर मी पहिला ऋणी असेल.
आजचा हा मार्गदर्शन सोहळा आहे, त्याची जर ओळख करून दिली, तेवढे मोठे व्यक्तिमत्व काही आमचं नाही आहे, फक्त एवढंच ते व्यक्तिमत्व आम्ही घडवण्यासाठी आम्ही कसोशीने प्रयत्न करत असतो. त्याच्यासाठी शिक्षण, त्याच्यानंतर समाज, सामाजिक बांधिलकी, बांधिलकीतून पुढे जे आपले जे ऋण आहे ते ऋण फेडण्यासाठी आम्ही या समाजामध्ये वावरत असतो आणि तशी अपेक्षा देखील आम्ही इतर समाजाच्या घटकांच्याकडून आम्ही ठेवत असतो. आता इथे समाजामध्ये आपण वावरताना आपली काही भूमिका असतात, काही समाजाकडून आपल्याला मिळणारे काही हक्क अधिकार असतात, त्या हक्क अधिकारांची उतराई आपल्याला देखील करावी असते, याच्यासाठी आपली देखील एक जबाबदारी असते. जे एकमेकांच्या देवाणघेवाणीतून, एकमेकांच्या सहकार्यातून आपण सामाजिक वाटचाल करत असतो. जसं आता सरांनी इथे सांगितलं, सुरुवातीला सांगितलं की एकमेकांना आम्ही आदर देतो, दिलंच पाहिजे, कारण जेव्हा आपण एकमेकांना आदर देऊ तेव्हा तो एक सुशिक्षित समंजस असा समाज घडत असतो. आणि आपल्याला ही नवीन जी येणारी पिढी आहे, हे जे या कळ्या ज्या आहेत त्या उमलणाऱ्या आहेत, फुलणाऱ्या आहेत, त्या कळ्या आपल्याला बघत असतात आणि त्याप्रमाणे ते वागत असतात. जेव्हा आपण लहान मोठ्यांना जेव्हा आपण हे करतो, आदर देतो, तेव्हा ती मुलं देखील तसेच लहान आणि मोठ्यांना आदर द्यायला शिकतात. आणि हा समाज जो आहे, समाज हा अनुकरणातूनच घडत असतो. याच्या पूर्वीची जर लोक पाहिलीत, याच्या पूर्वीचे जे आपले समाज बांधव पाहिलात तर त्यांचं राहणं, त्यांचं बोलणं हे त्यांचं एक त्या विशिष्ट काळापुरती लिमिटेड होतं, संबंधित होतं.
या, आता चालू झालंय.
त्याच्यानंतर जेव्हा हाच समाज शिकला तेव्हा त्याने स्वतःची एक सांस्कृतिक वाटचाल वेगळी निवडली आणि त्याने देखील एक स्वतःचा एक नवीन मार्ग चोखळायला सुरुवात केली. म्हणून अवस्था होती आणि ही जी अवस्था चालली होती त्याच्या मुळाशी काय होतं असेल, कशामुळे ती अवस्था तशी होती, काही कारण समजतील? आपल्या दोन पिढ्या जर मागे गेलो तर आपल्या लोकांना एखादा साधा पंचा म्हणजे धोतराचा एखादा जर तुकडा जर म्हटला तर तेवढंच फक्त नेसायला मिळत होतं, बहुतांशी इथले लोक जे आपले असतील त्यांचे पूर्वज. मग ही एवढी दुरावस्था, एवढी अतिशय वाईट अवस्था कशामुळे झाली होती असेल, काय वाटतं तुम्हाला? बोलायचं, मी तुम्हाला हे प्रश्नोत्तरांच्या माध्यमातून पुढे घेऊन जाणार आहे. हा, कशामुळे? शिक्षणामुळे, बरोबर आहे ना? म्हणजे त्या पिढीला आमच्या शिक्षण नसल्यामुळे शिक्षणातून पुढे निर्माण होणाऱ्या ज्या संधी ज्या आहेत त्या संधी मिळालेल्या नव्हत्या. पण त्या काळात जर विचार केला तर काही चौथी पास झालेली लोक देखील चांगली गव्हर्नमेंट जॉबमध्ये लागलेली होती. त्यांनी त्यांच्या कुटुंबाचं एक चांगलं कुटुंबाची चांगली प्रगती केलेली होती. सातवी झालेली जी मंडळी होती त्या सातवी झालेल्या मंडळींनी देखील गव्हर्नमेंट जॉब होता, सरकारी नोकऱ्या होत्या, त्यांनी देखील आपल्या कुटुंबाचा विकास केला होता. पण ह्या अशा पार्श्वभूमीमध्ये म्हणजे एक समाज असा होता जो पुढारलेल्या मार्गावरून जात होता आणि एक समाज असा होता जो बहुसंख्य होता, बहुजन होता. त्या समाजाला शिक्षणाची संधी न मिळाल्यामुळे तो तसंच मागासलेपणाचं जीवन जगत होता.
आणि त्याच्यानंतर जसं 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 आमचा समाज शाळेमध्ये जाऊ लागला, तिसरी असेल, चौथी असेल, पाचवी असेल, हे जसं शिकायला लागला, ते शिकल्यानंतर त्याला त्याची पुढची जी दिशा आहे ती दिशा ठरवण्याची क्षमता त्याच्यामध्ये निर्माण झाली ती शिक्षणातून. मग ते चौथी शिकलेल्या बापाने नंतर स्वप्न बघितलं माझा मुलगा दहावी तरी शिकेल. दहावी शिकलेल्या बापाने त्यावेळेला स्वप्न बघितलं होतं माझा मुलगा ग्रॅज्युएट बनेल. आणि ज्यांनी ज्यांनी असे स्वप्न बघितले त्यांनी त्यांनी आपल्या मुलांना त्या पद्धतीचं शिक्षण दिलं. आणि त्यानंतरची जी एक पिढी निर्माण झाली, ही पिढी एक आर्थिकदृष्ट्या थोडीशी का स्टेबल, स्थिर अशी आपल्याला दिसते. आणि त्याच्यातूनच आता नवीन जी पिढी आहे त्या पिढीच्या हातामध्ये, अंगावरती, खिशामध्ये वेगवेगळ्या गोष्टी तुम्हाला दिसतील. म्हणजे ते कपडे असतील किंवा चैनीच्या वस्तू असतील, ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या सर्व गोष्टीच्या मुळाशी जे काय आहे ते शिक्षण आहे. आणि याच्यासाठी हे जे शैक्षणिक मार्गदर्शन आहे, हे शैक्षणिक मार्गदर्शन अतिशय मोलाचं काम आपल्या समाजाच्या जडणघडणीसाठी करत असतं. मग आता याची सुरुवात आपण कोणापासून केली पाहिजे, तर ही जी लहान मुलं आहेत त्यांच्यापासून, बरोबर आहे की नाही? मग ही लहान मुलं जी आहेत, ही लहान मुलं जिथे राहतात ते कुटुंब, जिथे राहतात तो समाज कसा आहे ना, याच्यावरती त्या लहान मुलांची जडणघडण अतिशय महत्त्वाची असते. म्हणजे आपण आता सुरुवातीला जर म्हटलं तर मुलांच्या जडणघडणीमध्ये सगळ्यात महत्त्वाचा वाटा असतो तो कुटुंबाचा. कुटुंबातल्या सगळ्यात महत्त्वाची जी भूमिका असते ती आईची, त्याच्यानंतर येते ती वडिलांची. मग आईला काय शिकवावं, का शिकवावं हे जर समजलं ना तर ती आई त्या मुलाला त्या पद्धतीचं शिक्षण देते आणि त्या मुलाची तशी एक वाटचाल, एक जडणघडण सुरुवात होते. मग सुरुवातीचा जर काही काळ बघितला तर 3 वर्षापर्यंतची मुलं असतील की 4 वर्षापर्यंतची मुलं असतील, ही तुमच्या कुटुंबामध्येच रेंगाळणारी असतात, कुटुंबामध्ये किंवा आजूबाजूच्या 2-4 घरामध्ये. मग तुमचं पाल्य, तुमचं बाळ जेव्हा कुटुंबातून तुमच्या बाहेरच्या आजूबाजूच्या समाजामध्ये जातं तेव्हा तो समाज जर चांगला सुसंस्कृत असेल, चांगला समंजसशील असेल तर नक्कीच तसे चांगले संस्कार तुमच्या मुलांच्या वरती घडत असतात. मग आता आजूबाजूचा समाज कसा असेल हे आपण ठरवू शकत नाही, त्यांना आपण नियंत्रित करू शकत नाही. फक्त आपल्या मुलाला मात्र आपण नियंत्रित करू शकतो, त्याला एक चांगली दिशा देऊ शकतो. मग मुलाला अशा पद्धतीची दिशा द्यायची त्याच्यावरती बाहेरच्या समाजाकडून होणारे जे वाईट संस्कार असतील किंवा वाईट विचाराचा त्याच्यावरती होणारा प्रभाव आहे तो प्रभाव होणार नाही याची दक्षता आपल्याला एक पालक म्हणून घ्यावी लागते. मग आता ही जी मुलं आहेत त्या मुलांना आपल्याला एक चांगली दिशा देण्याची एक मोठी आपली जबाबदारी असणार आहे. मग ही जबाबदारी आपण अशा मार्गातूनच ही केली पाहिजे ज्याच्यातून त्या मुलांचं एक शिक्षण घडेल, चांगलं त्यांचं त्यांना एक पुढची दिशा मिळेल. आता इथे जी मुलं आहेत पहिली ते पाचवी पर्यंतची मुलं किती आहेत इथे? विद्यार्थी किती आहेत पहिली ते पाचवी मध्ये?
पहिली ते पाचवी, पहिली ते पाचवी.
एक. तू कितवीला बाळा? हा, तिसरी मध्ये, बरोबर. मी मराठीत बोलतोय ना त्याच्यामुळे त्याला कळलं नाही. थर्ड मध्ये आहे. हा, फर्स्ट स्टँडर्ड टू फिफ्थ स्टँडर्ड मध्ये किती जण आहेत इथे?
हा, मग आता ही जी आहे ती पहिली ते पाचवी पर्यंतची मुलं आहेत. ऍक्च्युली आता मुला महिनाभरानंतर जेव्हा तुम्हाला या गोष्टीवरती पुन्हा फॉलोअप एवढं घेण्याची गरज नसते. तुम्हाला एक महिना कन्सिस्टन्सी म्हणजे सातत्याने तुम्हाला या गोष्टी कराव्याच लागतील. समजलं? कराव्याच लागतील. फक्त याच्यावरती विसंबून राहू नका, ते क्लासेसवाले तुमचं भविष्य घडवतील. आणि हे सांगण्याचं तात्पर्य एवढंच की आपली मुलं जी आहेत ते आपल्या मुलांना घडवणारे आपणच आहोत. दुसरा कोणीही आपल्या मुलांना घडवू शकत नाही जेवढं आपण मनापासून घडवू शकतो. आता ही जी पाचवी पर्यंतची मुलं आहेत, त्या पाचवीच्या मुलांना जेव्हा शाळेमधलं जेव्हा वातावरण निर्मिती बनते, तेव्हा स्कॉलरशिप सारख्या परीक्षा असतात. पाचवी सर नमस्कार. शाळेतल्या मुलांना, ह्या पाचवीच्या मुलांना शाळेमध्ये स्कॉलरशिप शिष्यवृत्तीच्या परीक्षा असतात. आपण काय करतो, बाकीची मुलं बसतात ना म्हणून माझा देखील मुलगा, माझी देखील मुलगी पाचवीच्या परीक्षेला स्कॉलरशिपला बसली पाहिजे असा आपला आग्रह असतो. तो काही चुकीचा असत नाही. पण ती स्कॉलरशिपची एक्झाम, ती शिष्यवृत्तीची परीक्षा जी आहे, आपला मुलगा किमान पास व्हावा चांगल्या मार्काने, याच्यासाठीची जी पूर्वतयारी असते ती पहिलीपासून असते. मग आपण जेव्हा त्या पहिलीपासून त्या मुलांच्याकडे थोड्या थोड्या गोष्टीची ओळख करून दिली, इंट्रोड्यूस करून दिलं ना त्या त्या गोष्टीला, तर बरोबर त्या मुलांना त्या गोष्टी एक मनामध्ये ना फीड होत जातात. की एखादा जर गुणाकार असेल तर गुणाकार वेगवेगळ्या पद्धतीने कसा केला जातो, म्हणजे आडव्या पद्धतीने देखील लिहिला जातो आणि कधी कधी उभ्या पद्धतीने देखील लिहिला जातो. मग आपल्या मुलांना जर उभ्या पद्धतीने काय केलेला गुणाकाराची सवय असेल आणि आडव्या पद्धतीने जर आलं तर कन्फ्यूज होतात. एवढं काय तुम्हाला तुमच्यावरती बर्डन काय टाकण्यासाठी मी काही इथे आलेलो नाहीये, पण अशी अपेक्षा वाटते की जेव्हा विद्यार्थ्याची घडण होते ते एक आमच्या शैक्षणिक भाषेमध्ये एक त्रिकोण म्हटला जातो, एज्युकेशनचा ट्रँगल म्हटला जातो. त्या ट्रँगलमध्ये शिक्षक, विद्यार्थी आणि पालक हे तीन घटक अतिशय महत्त्वाचे असतात. शिक्षकांनी वर्गात शिकवल्यानंतर विद्यार्थी घरी गेल्यानंतर काय करतो हे पाहण्याचं काम पालकांचं असतं. आणि शिक्षकांनी जे जो रस्ता सांगितलाय तो रस्ता जेव्हा विद्यार्थी घरी प्रामाणिकपणे जेव्हा तो चोखळतो तेव्हा नक्कीच तो मुलगा चांगल्या मार्गावरती, योग्य मार्गावरती आहे असं आपण म्हणू शकतो. आणि तो योग्य मार्गावरती आहे की नाही शिक्षकाच्या पाठीमागे पाहण्याची जबाबदारी पालकांची असते. जेव्हा शिक्षकांना पालकांचं योग्य सहकार्य मिळेल ना तेव्हा तुमच्या मुलांचं भविष्य कधीही अंधारात राहणार नाही, एवढी मात्र मला खात्री आहे या शैक्षणिक अनुभवाच्या बाबतीत म्हटलं तर. आता पाचवीचं आणि आठवीचं स्कॉलरशिपचं वर्ष मी तुम्हाला काय एवढं म्हटलं, सर्वच सर्व मुलं स्कॉलरशिप, मुलांचे जे कल आहे ते कल आपण समजून घेतले पाहिजे. ते कल दहावीच्या नंतर जबरदस्तीने शासन कल चाचण्या लावतं, त्याच्यानंतर कल समजण्यापेक्षा आपल्याला आत्तापासूनच समजलं पाहिजे माझ्या मुलाचा कल काय आहे, माझ्या मुलाचा इंटरेस्ट काय आहे, इंटरेस्ट ऑफ लर्निंग काय आहे. जर तुमच्या मुलाला मग जर तुमचा मुलगा विज्ञान गणित चांगलं करत असेल तर नक्की त्याला पुढे जाऊन सायन्स सारख्या जे हे असतात, क्षेत्र असतात, ज्या शाखा असतात, त्या शाखांमध्ये तो नक्कीच तुमचा मुलगा काय होऊ शकतो, स्वतःला सिद्ध करू शकतो. तुमचा मुलगा जर आतापासून जर मराठी, हिंदी, इंग्रजी हे जे विषय जे आहेत त्या विषयामध्ये जर चांगल्या पद्धतीचे आपले गुण दाखवत असेल तर समजायचे त्या मुलाची जो कल आहे तो मुलाचा कल हा आर्ट शाखेकडेच असेल. मग तुम्हाला आतापासून त्या गोष्टी चाचपता आल्या पाहिजेत पालक म्हणून, पालक या नात्याने. मग त्या वेळेला अशा पद्धतीची तुलना कधीच करू नये की दुसरा हे करतोय म्हटलं तर माझ्या मुलाने देखील तेच केलं पाहिजे असं नाही. आता इथे दहावीची देखील मुलं असतील. आता दहावीच्या मुलांना जेव्हा आम्ही सुरुवातीला विचारतो बाबा पुढे काय करणार आहे, तर त्यांचं उत्तर असं की अजून काय ठरवलेलं नाही. आणि ते स्वाभाविक असतं, एवढा मोठा प्रेशर घेऊन काम देखील करायचं नसतं. पण एक किमान आपल्या मनामध्ये एक त्याचा एक ढाचा तयार असला पाहिजे की त्या गोष्टीची आपल्याला एक पूर्वकल्पना असली पाहिजे की दहावीच्या नंतरची मी कुठली ट्रेन पकडणार आहे, मग आर्ट्सची पकडणार, सायन्सची पकडणार की कॉमर्सची पकडणार आहे की इतर दुसऱ्या वोकेशनल सब्जेक्टची पकडणार आहे. या गोष्टीची आपल्याला किमान गोष्ट माहिती असली पाहिजे. म्हणजे इथे आपण कधी कधी ते मुलं पास झाल्यानंतर पालकांना प्रश्न पडतो की माझ्या मुलांना कुठे टाकायचं, आणि ते स्वाभाविक आहे की ज्याच्या पालकांना एवढ्या गोष्टीचं माहिती ज्ञान नसल्यामुळे त्या गोष्टीची ते चाचपणी करतात, पडताळणी करतात. पण मुलांना मात्र या गोष्टीची कल्पना असली पाहिजे, कारण मुलं आताची अतिशय स्मार्ट आहेत. स्मार्टच्या कशाच्या बाबतीत म्हटलं तर हे टेक्नॉलॉजी आपल्या समोर हे चांगलं,
आणि शिक्षक असल्या कारणाने त्यांना बोलण्याची चांगली प्रॅक्टिसच आहे, त्याच्याबद्दल काही वादच नाही. आणि त्यांनी जे लाख मोलाचं आज मार्गदर्शन केलं त्याच्याबद्दल धन्यवाद सर.
बस आता आपला
आता आपल्याकडे वेळ पण नाही, वेळ आपण भरपूर घेतला. थोडक्यात म्हणजे काय,
वेळ आहे, वेळ आहे. 8 वाजेपर्यंत चालेल. 8 वाजेपर्यंत चालेल.
मार्गदर्शन एकमेकाला लागलं पाहिजे, समाज आपला नेटाने पुढे नेला पाहिजे. आज 4 चाकी येतात, उद्या हजारो आली पाहिजे एकत्र. अजून आज द्वेष काहीतरी करतच नाही, सगळ्यात काय निघत नाही. हा, त्याच्याबरोबर आता हळू येतात ना, ते कुठेतरी अडकतले मध्ये. तर ह्या दोनच गोष्टी मी बोलतो आणि इथेच पुढचं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर त्याच्यानंतर येणारी निराशा टॅकल करायची असेल तर आपल्याला अभ्यास आहे. तर सगळेच क्रिकेट खेळणारे काही क्रिकेटर्स बनू शकत नाही, IPL मध्ये खेळू शकत नाही किंवा इंटरनॅशनल लेवलवरती रिप्रेझेंट करू शकत नाही. मग ज्यांना ते स्वप्न साध्य करता आलं नाही, मग त्यांना बाकीच्या गोष्टी त्यांना स्वतःची स्वतः अकॅडमी काढून स्वतःला स्वतःचं अस्तित्व तयार करता आलं पाहिजे. मग ते करायचं असेल त्यावेळेला शिक्षण आपल्याला कामाला येतं. म्हणून आता शिक्षणाच्या वेळेला.
अशा तऱ्हेने आपला शैक्षणिक मार्गदर्शन संपन्न झालं आहे.
आले का सर्व? रे
अरे माझा दिसतच नाही.
धन्यवाद.
हा, तू जरा डोक्यात केस नाही ना म्हणून दिसत नाही तुम्ही.
ओके, धन्यवाद.
ओके, काय काय केलं उद्या आपण आज?
शैक्षणिक.
शैक्षणिक मार्गदर्शन कुणबी समाज, देवगड बुरंबावडे. ओके, धन्यवाद.